नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहोत वाठारच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती नंदी आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहिलंच, भाग एकच्या मार्फत. तर अजून बैल या मैदानात दाखल झालेले आहे ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ फार भन्नाट झाला मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, गर्दी बघू शकता, बघूयात कोणता बैल आहे नेमका. सगळी गर्दी इकडे झालेली आहे हा बैल बघायला. बघूयात कुठला वेगाचा बादशाह म्हणून ज्याला संबोधलं जातं असा रुस्तम हिंद केसरी महिब्या पण दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. महिबे दादा, कसं काय आज नियोजन महिब्याचं, कुणासोबत पळणार आहे काय?
मला पण नाही अजून.
नाही का माहिती? हा आपणला माहिती असेल. बरं, आज महिब्याच आलाय का फक्त का ठाकूर?
नाही माहित.
महिब्याच फक्त एकटंच. मा मातीचं रान म्हटलं की महिब्याचं स्पीड वा वाढतंच म्हणावं लागेल शंभर टक्के. आता आहे का तब्येत व्यवस्थित आहे ना? व्यवस्थित चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे आपल्या बकासूर पण दाखल झालाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये.
फोटो काढून
शाहीर सोबत बकासूर पळणार आहे मित्रांनो. नमस्कार, काय चाललंय?
निवांत.
आत्ता लेट आला आज कसे?
हा, इथंच राहिलो.
असं ऐकलं की चाचांच्या गोट्यावर होते.
हा
बर बर बर. आणि आज शाहीरचं नियोजन कसं झालं काय? पहिल्यांदा जोडी पळते.
हा, पहिल्यांदा आपणच आप्पा गोठे वालते म्हणले बैल पाहिजे, भागातलं मैदान.
बर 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 बर.
आपण म्हणलं चालतंय हाणू म्हणलं.
शाहीरबद्दल काय सांगशील? कारण भरपूर मैदान गाजवतोय सध्या.
नाही, चांगला बैल पळतोय आणि त्यांच्या भागातलं मैदान आहे, आपणच्या शब्दा खातीर बैल दिल.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बोला, गाव कोणतं तुमचं?
वाटेगाव.
वाटेगाव. कोणता बैल आणलाय, कसं काय नाव काय?
सोन्या.
सोन्या. हा का?
हा ईर्ष्या.
ईर्षा आणि हा सोन्या का?
सोन्या घरचा साज आहे.
घरचा साज आहे का दोन्ही एकत्र पळणार आहे?
एकत्र पण.
चालतंय, शुभेच्छा. रेठरेचा महाराज सुद्धा दाखल झालाय बघा आज वाठार कराडच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, कसं काय आज नियोजन कुणासोबत असणार?
नमस्कार. नियोजन आहे व्यवस्थित नियोजन.
घरचा साज.
घरचा साज पळणार.
घरचा साधू.
बर बर बर. यापूर्वी पळालाय का महाराज या मैदान?
पळाला आहे, पळाला.
पळाला ना? कुठे कुठे फायनलला राहिलाय महाराज काय?
एक नंबर राहिला आहे इथं वाठारमध्ये राहिला आहे, परत इस्लामपूरमध्ये राहिला पेटनाक्यावर.
कुठे पण ना? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं तुमचं?
गाव कडगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
कडगुण, तालुका जिल्हा? कोणता बैल, नाव काय याचं?
हा कडगुणचा पुष्पा.
पुष्पा. मित्रांनो, कडगुणचा पुष्पा सुद्धा दा दाखल झालाय बघा आज या वाठारच्या मैदान. आज कुणासोबत पळणार आहे?
तिथलाच बैल आहे.
इथलंच आहे. बरं, चालतंय, शुभेच्छा. निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा दाखल झालाय बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. आज यवतमाळच्या बैलासोबत पळणार आहे आणि चालू सीझनची बरीचशी मैदान गाजवणारा दुसरा किंग सुंदर पण दाखल झालाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये.
आनंदाप्पांचा शाहीर सुद्धा दाखल झालाय बघा या वाठारच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन आज शाहीरचं? आपले कानावर पडतंय बकासूर सोबत पळणार आहे.
काय शाहीर हो.
यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळते. बघ कसं वाटतंय आज? म्हणजे शाहीरनं पण तेवढंच नाव केलंय आणि आज महाराष्ट्रातल्या एक नामांकित नंदीसोबत आपला शाहीर पळणार आहे, काय सांगाल?
होय. काय नाही, चांगलीच गाडी पळेल.
बर बर, कसं पायरा जुळून आला?
आप्पानी केला.
आप्पांनी केला. बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, काय म्हणतोय आज कुठला बैल आणलाय काय?
नमस्कार. आज बादल आणलाय.
बादल आणलाय. मित्रांनो अं, वाटेगावचा बादल सुद्धा दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. अं, कसं काय आज बादलचं नियोजन कुणासोबत आहे काय?
सुपण्याचा वस्त्र.
सुपण्याचं वासरू आहे.
हो.
नाव काय तुझं?
हम्म, सोने.
सोन्या का? बरं बरं. पहिलवान कधी दिसणार आम्हाला?
पहिलवान दिसेल लवकर जरा.
किवळला काढताय का बाहेर का नाही?
नाही, अजून नाही, जरा थोडा वेळ लागाडते, पण दिसेल लवकर मैदान.
बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो सैदापूरचा संभा आणि सर्जा सुद्धा दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. घरचे साज आहे दोन्ही. नमस्कार दादा, आज काय घरचा साज पळणार आहे का? बरं असं काय चांगली पळते.
गाडी पळते चांगली.
कुठे कुठे राहिले काय ही गाडी?
शिरंबेला एक नंबर केलता.
बरं बरं, कोरेगावला.
कोरेगाव शिरंबेला. परत इस्लामपूरला ह्याला राहते गाडी चांगली.
हा, दोन्ही बैल काय अं, दुसरा आहेत का कसं काय? दुसरे आहेत ना दोन्ही पण. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो जालन्याचं बैल आहे हा, चंद्या नाव. चंद्या ना? बरं बरं, कुणासोबत पळणार आहे आज? वजीर कुठलं? कडेपूरचं. बरं बरं, लय लांबून आलाय राव जालन्याहून. पहिल्यांदा आलाय का यापूर्वी आलाय?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आलाय. बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो आगाशिवनगरचा बलमा सुद्धा दाखल झाला बघा आज वाठारच्या मैदानामध्ये. मित्रांनो पाडेगावचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय सोन्याचं नियोजन?
सरांचा सुंदर बरं.
निंबाळकर सरांच्या सुंदर सोबत. आज कसं जुळून पायरा कसा आला काय? या पहिल्यांदाच जोडी पळते ना?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. आणि सुंदरबद्दल काय सांगाल? बरीचशी मैदान गाजवते. आणि
सरांचा आमचं कॉन्टॅक्ट झालं होतं एक मैदान पळायचं म्हणून, ते झालं नियोजन.
बर, सोन्या कुठं कुठं राहिलं पाडेगावचं? म्हणजे कुठली कुठली महत्वाची मैदान वगैरे
नाही, आता बऱ्यापैकी मोठ्या मैदानात राहतोय.
राहिलंच? जाईल तिथं गुलाल आहेच फिक्स. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालाचं. मित्रांनो लखन सोबत पळालेला बघा फलटणच्या मैदानाला एक नंबर केलेला असा देवा पण दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं?
भिवंडी कोनगाव.
बरं बरं, मुंबईवरून आला.
हो हो.
कोणता बैल आणलाय काय नाव काय?
सरदार सर.
सरदार. मित्रांनो भिवंडीचा सरदार आलाय बघा आणि आज हरण्यासोबत हिंद केसरी हरण्यासोबत पळणार आहे. हरण्यासोबतच ना पळ. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो वांजोळीचा चिमण्या सुद्धा दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहेत चिमणे?
तासवड्याचं बैल आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणताय आज सर्जन सुंदर दोन्ही घरचा साज आणलाय?
हो, सर्जा आलाय, सुंदर पण आलाय.
बर.
दोघे वेगवेगळ्या पायऱ्यात आहेत.
अं, सर्जाचा पायरा यवतमाळच्या बैलासोबत झालाय, लयच लांबचा पायरा झालाय, कसं काय?
सर्जा हा यवतमाळचा लक्ष सर्जा बरोबर नाही, वडकीच्या आंबेकरांकडे आहे तो सर्जा, लक्षाभर आहे.
बर बर.
आणि अं, सुंदर अं, जो पाडेगावचा सोन्या आहे त्याच्यासोबत आहे.
सर पहिल्यांदा जोडी पळते पाडेगावच्या सोन्यासोबत.
हो, नक्कीच पाडेगावचा सोन्या पण एक नक्कीच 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 पाडेगावचा सोन्या चांगलाच बैल आहे.
अं, त्या बैलाबद्दल काय सांगाल, म्हणजे अं, कुठे बघितलंय त्याला, कसं पळताना वगैरे?
मध्यंतरी आजारात होता आणि आता पळतोय चांगला. आमचे पाहुणेच आहेत ते सगळे लोक आणि ते आले होते आणि त्यांची विनंती होती की सुंदर सोबत पळवा म्हणून पळवतोय.
बर. अं, सर अं, नेवरीच्या मैदानात पण अं, सर्जा पळाला आपला, दात पळवणं असं होत नाही ना असं वाट?
नाही नाही, पळतोय चांगला आणि चांगल्या पद्धतीने पळतोय म्हटल्यानंतर पळवतोय.
हां,
आणि अं, नेवरीच्या मैदानात अं, तुमच्यावर जो काही अं, घटना घडली त्याचा तर मी जाहीर निषेध करतो. भविष्यात अशा पद्धतीच्या घटना होऊ नयेत याच्यासाठी सगळ्यांना, गाडा मालकांना किंवा आयोजकांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण तुम्ही जीवाच्या आकांताने इथे येत असता, सकाळच्या पारी घरातून उठून येता आणि अशा जर पद्धतीच्या घटना होऊ लागल्या तर नक्की खऱ्या अर्थाने युट्यूबर्सना काम कसं करायचं हाही प्रश्न आहे. नक्कीच अं, याच्या पुढे या घटना होणार नाहीत. त्यांनी माफी सुद्धा मागितली आहे आणि तुम्ही सुद्धा मोठ्या मनाने त्यांना माफ केलं आहे. खरं तर अं, तुमचं पण कौतुक करावं लागेल आणि पुन्हा अशा घटना होणार नाहीत याची काळजी आयोजकांनी घ्या.
चालतंय सर, तुम्हाला शुभेच्छा गुलालासाठी आणि आज दोन्ही गाड्या गुलालात राहतील हीच इच्छा करतो.
धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
गाव कोणतं तुमचं? रेठरे बुद्रुक. बैल कोणता आणला कसं काय?
राया.
राय. रेठरे बुद्रुकचा राया आला मित्रांनो. हे नाव काय? शिवा. शिवा पण दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानात. घरचे आहेत का दोन्ही बैल? एकत्र पळणार आहेत का सेपरेट पळणार? कसं काय राया कोणासोबत पळणार काय?
पेठ शशी पाटील, शशी पाटील यांच्या पहिला.
बरं, आणि शिवा?
शिवा ते पेटीएस बैल येणार, ते बैलाचं नाव काय माहिती नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो चचेगावचा पवन सुद्धा दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे दादा आज? कुणासोबत पळणार आहे आज? वस्ताद कुठलं? शिरंब्याचं का? बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
सरोड.
सरूड, तालुका जिल्हा?
तालुका शिराज, तालुका गब्बर.
कोणता बैल आणलंय, नाव काय? गब्बर का? गब्बर आला मित्रांनो आज या वाठारच्या मैदानामध्ये. कसं काय आज गब्बरचं नियोजन?
आमच्यातच बत्तीस शिराचा शाहीर आहे, त्याच्याबरोबर केलं.
बर बर,
आपलं वासरू आदत आहे ओपनच्या मैदानाला.
ओपनच्या मैदानात चालतंय, शुभेच्छा. नो कलेडोनचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा या वाठारच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, कसं काय आज कोणासोबत पळणार आहे सोने? चिंचनेरच्या बंड्यासोबत पळणार आहे आज. चालतंय, शुभेच्छा दादा. गाव कोणतं तुमचं?
काले.
काले, जवळचंच मैदान आहे.
संभाबा ड्रायव्हर. आबांचाच कोंड आहे.
आ आबांचंच खोंड आहे का? बरं बरं, संभा आबांचं खोंड आहे मित्रांनो. नाव काय जे?
चंदर.
चंदर काय? बरं बरं. आज कोणासोबत आहे काय का फेरे दाख फेरायला आणले?
फेरायला.
बरं, चालतंय, चला. मित्रांनो अटकेचा बिरकीट पण दाखल झालाय बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. कुणासोबत पळणार आहे आज? गुपित पायरा आहे काय? बरं करता. गाव कोणतं तुमचं? खोडशी. कोणता बैल आणलं काय?
सोन्या. मित्रांनो, खोडशीचा सोन्या सुद्धा दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय? बर बर ठीक आहे, असू पळणार आहे आज कसं काय?
ह्याचा फलटणकरांचा बैल आहे.
फलटणचा बैल आहे. चाल चंदर. चालते, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
बत्तीस
बत्तीस शिरा. कोणतं पण नाव काय याचं?
शाहीर.
शाहीर का? बत्तीस शिरायाचा शाहीर आला मित्रांनो. ऐकते का नाही? ऐकत नाही ह्याच्यावर लय हे आहे, चंचल आहे.
होय.
अं, आज कोणासोबत पळणार आहे काय?
आज ह्याच्या बरं आहे नाना आहे का गब्बर.
गब्बर सोबत. कुठला गब्बर?
ह्याचा आहे त्या सरूडचा.
सरूडचा. चालतंय, शुभेच्छा. गाव कोणतं तुझं? बत्तीस शिरा. कोणतं बैल, नाव काय? पक्ष. बत्तीस शिरायाचा पक्ष आलाय मित्रांनो या वाठारच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे? सातारचं बैल. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, कोडोलीचा सोन्या सुद्धा दाखल झालाय बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. मित्रांनो, विंकरांचा वजीर सुद्धा दाखल झाला बघा आज या वाठारच्या मैदानामध्ये. आज अं, कुणासोबत पळणार आहे?
आज जीवा गुरसाळ्याचा जीवा.
गुरसाईचा जीव. चालतंय, शुभेच्छा.